गेलं ते बघ, तिकडे बसलंय, गेला.
हे बघा, माकडं आलेली आहेत. कळपच आलाय त्यांचा. दिसतायत का?
दिसतायत दिसतायत तुका.
माकडं पळवण्यासाठी हे असं वाजवलं ना, हे असं ताट आणि चमचा वाजवला ना की माकडं पळतात. तर ही माकडं पळवण्यासाठी मी आता हे वाजवते. पळापळ चालू झाली आहे त्यांची. हे बघा कशी उड्या मारतायत इकडून तिकडून. अशी आमच्या घराच्या जवळ अगदी माकडं येतात, मोठी मोठी माकडं येतात आणि कळपच येतो त्यांचा. कुठे?
खाली बसले.
कुठे रे?
ते बघ.
कुठे? तू घे ना, मला दिसत नाहीये. ते गेलं. बघ बघ कशी उड्या मारतायत बघ. हे बघ, बापरे. ऑलमोस्ट सगळी पळालेली आहेत.